छान दिसतोय तर ते आपल्याला छान दिसतं का हेही विचार करायचं. ही चौथी तर मी शिलायला सुरुवात केली. ती जास्त तुमच्या बजेटनुसार तुम्ही आधी ठरवा. किंचितसा उन्नीस वीसचा फरक आहे. हा असा आवाज येतोय तुमच्या. पण तुमचं काम चांगलं असेल तर तुमच्यापर्यंत ते ऑर्डर. हे विथ ब्लाऊज आहेत, ब्लाउजेस मी मला कटिंगला घ्यावं लागेल. हे ओव्हरऑल पदरा. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. ह्या नऊवार आहेत, एक दोन आणि ही खालची तीन, ही चौथी. तर मी शिलायला सुरुवात केली. ही आहे चौथी. ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही पॅटर्न पाहिलेले आहेत. ह्या साड्याच्या किमती ऑलमोस्ट वेगवेगळ्या आहेत. तर तुम्हाला ह्याच्यातल्या कुठल्या हव्या असतील तर तुम्ही त्यानुसार सांगू शकता. तर आरामात ह्या साड्या दोन ते अडीच हजार, तीन साडेतीन असं क्वालिटीवरती आहे. तर सुरुवात आहे ते दीड हजाराची साडीला. तर नेहमी विचारतात त्यामुळं सांगते. आता हे मी तुम्हाला व्यवस्थित साड्यांचे पदर, बॉर्डर ते सगळं दाखवते. अलीकडे नऊवाऱ्या साड्यांचे व्हिडिओ खूप कमी दिसत आहेत तुम्हाला. तर काम चालू आहे, तेच तेच कलर येत आहेत. पण आत्ता बऱ्याच जणांनी सण चालू होणार आहेत, तर त्यामुळे मला सांगितलेत की तुम्ही साड्या थोड्याशा आम्हाला वेगवेगळ्या असतील तर दाखवता का, पण मिळत्या जुळत्याच आहेत, थोड्याशा वेगळ्या वाटतात. तर चला आपण ह्या साड्या पटकन पाहून घेऊया. जी आत्ता मी शिवते ती साडी मी तुम्हाला दाखवते. ऑरेंज आहे आणि ह्याचा पदर असा आहे आणि हा I think silver border आहे ह्याची, हे तुम्हाला दिसते. आणि हा कलर चिंतामणीमध्येच मोडतो आणि सिल्वर आहे. ओव्हरऑल साडीला तिकडे सिल्वर आहे, पण इथे थोडासा जो आहे चेंज वाढतो किंचितसा किंचितसा, कारण पदर आणि ह्याच्यामध्ये हे तुम्ही पाहू शकता किंचितसा उन्नीस वीसचा फरक आहे. कारण हे पूर्ण कलरवरती डिपेंड करतं, कारण ह्याच्यामध्ये येल्लो आणि हे आणि हा मँगो सेड ऑरेंजमध्येच येतो थोडासा, असा थोडासा फिरता कलर पण आहे. आता ही साडी एवढी शिवून झालेली आहे माझी, बाकीचं शिवायचं आहे, कारण आत्ता मी शिवता शिवताच फोन आला दोघी तिघींचा की साड्या दाखवा, तर म्हणजे व्हिडिओ शूट करूनच टाकते. ज्या साड्या आत्ता मी शिवत आहे त्याचाच हा असणार आहे व्हिडिओ, तर तुमच्या लक्षात येईल. साड्यांच्या किमतीमध्ये खूप तफावत पडते. बऱ्याचदा असं वाटते की मार्केटमध्ये ही दिसणारी ही दिसणारी साडी क्वालिटीवरती आहे. ही साडी नॉर्मल दीड हजाराला पण भेटेल, दोन हजाराला पण भेटेल, बावीसशे, अडीच तीन, जसं क्वालिटी चेंज होते तसं. जसं तुम्ही सेमी आणि सिल्क आणि थोडे थोडे सेमीमध्ये पण चांगल्या क्वालिटीचे, सिल्कमध्ये पण चांगल्या क्वालिटीचे असतील तर साड्यांचे रेट चेंज होतात. ही एक आहे. आता ॲक्च्युली मला हे कटिंग करतानाच घडी मोडायची होती. हे अजून ह्याचं काय बोलतात प्लेट घेणार आहे ह्या ह्याचं. तर हा असा कपडा ह्याचं प्लेट घेणार आहे. आता ह्या घड्या मोडते मी, कारण आजच मला शिवायचे आहेत. अर्जंटमध्ये ह्या साड्या आहेत. ह्या साड्या भारतातून बाहेर जाणार आहेत, म्हणजे अमेरिकेला असं मला सांगितलं त्यांनी, कारण ति इथून कोणीतरी त्यांचं जात असेल त्यांना पाठवायचे आहेत त्या साड्या. वेळेवरती आले तर तीन सेम वाटत आहेत मला. हा एक कलर आहे. आता ह्याची घडी मी मोडते, तुम्हाला दाखवते. हा असा आवाज येतोय तुमच्या घड्या मोडते मी, म्हणजे पेपरचा आवाज, म्हणजे हा असा ग्रीन आहे आणि हा राणी पिंक आहे. खूप सुंदर दिसतो, खूप सुंदर दिसतो. तर ही ही मला वाटतं काय आहे ह्याचा, ही राजलक्ष्मी आहे. शिवल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. तर बाहेरचे ऑर्डर कसे येतात तुम्ही मला विचारलं तर मी तुम्हाला सांगते. खूप वर्षापासून मी शिलाईचं काम करते. कोणी ना कोणी मी यांच्याकडून शिवून घेतले, मी त्यांच्याकडून शिवून घेतले असं सांगतात की तू तिथं शिवू शकतेस, लवकर देतात, फिनिशिंग व्यवस्थित असतात. आता माझ्याकडून कोणी शिवून घेतलं, ती तिच्या बहिणीला सांगितली, ती तिच्या वहिनीला सांगितली, आईला, मावशीला, असं करत करत यूट्यूबच्या आधीपासून हे ऑर्डर मला बाहेरचे नेहमी असतात. आता प्रमाण वाढले हे मी तुम्हाला सांगते कारण तुमच्यामुळे. ह्या साडीची घडी मोडली मी तर असा हा, हा साडीचा कलर आहे. खूप सुंदर अशी ही साडी दिसते, हे तुम्ही पहा कलर कॉम्बिनेशन. तर आत्ता दुसरी दाखवते, पण ह्याची घडी घालते कारण कटिंग करतानाच हे करते, म्हणजे इस्त्रीला इझी पडेल. नाहीतर असं मी घडी मोडून ठेवलं आणि चोळगा मोळगा झाला तर इस्त्रीचे जे करतात ना त्यांना ते जास्त मेहनत पडतं पडते. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी थोड्याशा लक्ष देते. तर ही झाली दोन नंबरची साडी. त्यानंतर ही साडी तुम्ही पाहिलेली आहे अशा कलरमध्ये, बॉर्डर पण असा मिळता जुळता असेल. हा आहे नेव्ही ब्लू कलर आणि त्याला आहे काय बोलतात पर्पल बॉर्डर, हे तुम्हाला दिसतंय पर्पल बॉर्डर. आणि जे आहे धाग्याची ही जी बॉर्डर आहे ती खूप सुंदर आहे. ह्याची घडी मी शक्यतो न मोडण्याचा प्रयत्न करेन, कारण का मला ते खूप हे होतं कटिंग करताना इकडून तिकडून मी व्यवस्थितशीर कटिंग करून घेते, त्यावेळेस ते इझी पडतं मला. ही अशी तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर ही पण साडी आणि ह्याची असं आहे. आणि हे विथ ब्लाऊज आहेत, ब्लाउजेस मी घेत नाही आहे शिवायला कारण वेळ कमी आहे. काल साड्या दिल्यात, आज शिवून द्यायचं आहे. माझ्याकडे फक्त एक दिवस आहे, एका दिवसाला मी चार साड्या आरामात शिवू शकते, पण बाकीचे पण कामं असतात त्याच्यामुळं मला थोडंसं ते मॅनेज करावं लागतं. तर ही ही आता ठेवून देते, ही अशी आहे. तर तुम्ही साड्या चॉईस करताना माझ्याकडेच द्या असं माझं म्हणणं नाही आहे, पण कुठं पण शिवताना किंवा तुम्ही कोणा स्वतः शिवताना किंवा शिवून घेताना कार्यक्रम का आहे, आपलं बजेट का आहे, आपल्याला कुठला कलर छान दिसतोय, कुठला कलर उठून दिसतोय किंवा कुठल्या कलरमध्ये मी कम्फर्टेबल आहे हे तुम्ही पहा.
एखाद्याच्या अंगावरती आपणाला येलो खूप छान दिसतो, पण तो स्वतःला सूट होतो का? हां, त्यांना छान होतो तर ते आपणाला छान दिसतं का, हेही विचार करायचं घेताना. आणि कधी कधी क काय असतं, त्यांना दिसतं म्हणून आपण घेतो, नंतर आपणाला वाटतं की हे चांगलं दिसत नाही. आता मी माझंच सांगते, रोजचे मी इतके कलर इतके कलर इतके कलर पाहते शिवताना करताना, मी कुठल्याही कलरची साडी घातली की मला वाटतं ह्याच्यापेक्षा तो बेटरच असेल, त्याच्यापेक्षा तो बेटरच असेल, हे आपलं फिक्स असतं. त्यामुळं एवढं क जास्त विचार नाही करायचा आणि जास्तीत जास्त तुमच्या बजेटनुसार तुम्ही आधी ठरवा. कमीत कमी साडी तुम्ही दीड ते दोन हजाराची साडी घ्या आणि शिलाई बिलाई हजार पकडलं, ब्लाऊज पकडलं तर सगळं ओव्हरऑल मिळून तुम्हाला तीन साडेतीन चार हजारापर्यंत तुमचं बजेट जातं, शिलाई धरून सांगते. दीड हजाराची साडी असेल तर हजार रुपये शिलाई, हजार रुपयाच्या खाली शिलाई कुठंच नाही, तर अडीच हजार झालं. पाचशे रुपये ब्लाऊजला तुम्ही पहा तर तीन हजार, तीन हजारामध्ये एकदम छान अशी तुम्हाला साडी मिळून जाते. त्यानंतर थोडं थोडं बजेट वाढत जातं तुमच्या ह्याच्यानुसार. तीन साडेतीन हजार आत्ताच्या ह्याच्यानी इतकी जास्त मोठी किंमत नाही आहे, कारण का आता इतके इतके भरमसाठ पॅटर्न येतात, इतक्या किमती अफाट असतात, तर त्या सगळ्या मानाने पाहायला गेल्यानंतर शिवून विथ ब्लाऊज सांगते, आपण नॉर्मली सहावारी साडी घ्यायला गेलो व्यवस्थित लग्नामध्ये ते वेअर करायची असेल तर ती तुम्हाला दीड दोन हजाराच्या खाली बसणार नाही, पण ही शिवून ते त्यामुळे ती बजेट तेवढी वाढते. त्यानंतर अजून एक साडी दाखवते, जो कलर खूप सुंदर आहे, फिरता कलर आहे. आणि हा पहा, तुम्हीच सांगा ह्या साडीचा कलर कसा आहे. चिंतामणी मिक्स आहे आणि ह्याला जी बॉर्डर आहे ग्रीन थोडंसे हे आहे आणि त्याचा जो बॉर्डर आहे तो सुद्धा ग्रीनच्या शेडमध्ये आहे, सिल्वरच आहे, थोडासा कॉपर सिल्वर, पण ग्रीनच्या शेडमध्ये तो वेगळा थोडासा लुक देतो. तर ही साडी पदर, ते तिन्ही साड्या सेम आहेत, तिन्ही साड्या सेम आहेत. हां, ही साडी मी घडी का मोडते दाखवते तुम्हाला, कारण आता मला कटिंगला घ्यावं लागेल. हे ओव्हरऑल पदरा इकडून ह्या बुट्ट्या अशा असतात आणि मध्ये विरळ विरळ होत जातात, पण एंडिंगपर्यंत ह्या बुट्ट्या असतात. बुट्ट्या किती आहे त्या त्याच्यावरती पण साडीची किंमत ठरते. अगर बुट्ट्या कमी असतील आणि बॉर्डर असेल तर साडीची किंमत कमी होते, बॉर्डर छोटी असेल तर साडीची किंमत कमी होते, बॉर्डर मोठी असेल तर साडीची किंमत वाढत जाते. तर ह्या अशा मी तुम्हाला चारही साड्या दाखवल्या. शिवल्यानंतर I think मी दाखवण्याचा प्रयत्न करते, पण साड्या निवडताना तुम्हाला काय करायचं हे मी तुम्हाला सविस्तर सांगितलं. ह्या सगळ्या पहा, तुमच्या बजेटनुसार तुमच्या आवडीनुसारच त्या साड्या निवडा आणि बऱ्यापैकी चांगल्यातलीच साडी घ्या, म्हणजे तुम्हाला ती छान दिसेल. आणि मला ऑर्डर कसं भेटते हेही मी तुम्हाला सांगितलं, कारण तुमचं काम चांगलं असेल, तुमचं फिनिशिंग चांगलं असेल तर बोलतात ना, एकमेकांच्या सांगण्याने पण तुम्हाला ती ऑर्डर भेटते.
तुम्हाला ॲड करणं, लोकांपर्यंत पोचणं हे तर गरजेचं आहे, पण तुमचं काम चांगलं असेल तर तुमच्यापर्यंत ते ऑर्डरही हेही तुम्हाला सांग म्हणजे सांगण्याचं एक कारण आहे. खूपदा सगळेजण बोलतात की तुम्हाला खूप ऑर्डर असतात, तुम्हाला खूप ऑर्डर असतात. तर देवाच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्याकडे कामाला कमी नाही आहे, मदतीला बायका पण आहेत, पण त्याच्यामागे प्रचंड मेहनत आहे हेही मी तुम्हाला सांगते. तर ते तुम्ही सगळं करू शकता. एक एक जणांना वाटतं की एका दिवसाला तुम्ही इतक्या साड्या कसं शिवू शकता. तुम्हाला एकदा सवय झाली म्हणजे तुम्ही कमीत कमी रोजच्या ह्याच्यामध्ये तुम्ही चार ते पाच पॅटर्न कुठले, चार ब्लाऊज राहू दे, चार साड्या राहू दे, दोन ड्रेस राहू दे, म्हणजे असं तुम्ही अगर प्लॅनिंग करून शिकत गेले तरच तुमचे ते कामं पूर्ण होतील. म्हणजे तुम्हाला तशी ऑर्डर आहे. आता एका दिवशी आज चार ऑर्डर आहेत मला, उद्या काही नसणार आहे, मग मी तेव्हा निवांत असेल. असंही असतंय, रोजचे हे एवढे असतात तितकं नसतं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आपण काम कसं करू शकतो, आपण लोकांपर्यंत कसं पोचू शकतो त्याचा विचार करा. दुसरे कसे करतात, दुसरं काय करतात त्यांचं बघून आपण कॉपी करायला गेल्यावर आपलं एका दिवस प्लॅनिंग चुकू शकतं. तर तुम्हाला मी चारही साड्या दाखवलेत. आत्ता म्हणजे सण चालू होतील आपले थोड्याच दिवसात झाले, आता वारीला सुरुवात झाली तर एक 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 सण येईल. नागपंचमी आहे, परत गौरी गणपती आहे, दसरा, दिवाळी, तर काही असेल तर आत्तापासून प्लॅनिंग केलं तर तुम्हाला इझिली त्या गोष्टी करणं सोपं जातं आहे. आणि तुम्हाला ऑर्डर दिल्यानंतर तुम्हाला लवकर घरपोच साडी हवी असेल तर तुम्ही एक आठ दिवस तरी घ्या, कलर कॉम्बिनेशन सांगा, बजेट सांगा, मग आम्ही व्हिडिओ कॉल करून तुम्हाला साड्या दाखवतो. खूप जणांचे प्रश्न होते की ताई खूप दिवस झाले नऊवाऱ्या दिसत नाही आहेत, कारण डम्मीला घालून मला दाखवायला जमत नाही आहे, का सगळं घरचं सगळं चेंजेस करायला घेतले तर जमत नाही आहे. पण एक आता रूम व्यवस्थित पूर्ण रेडी झालेली तर मी तिथे ह्या साड्या डम्मीला घालूनच दाखवेन तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ऑर्डर करायचं असेल तर माझा नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती नक्की ऑर्डर करा. तुम्हाला घरपोच साडी, ब्लाऊज जे असेल ते तुमच्या बजेटनुसार तुम्हाला आम्ही बनवून देऊ, किंवा तुम्ही साडी पाठवा आम्ही बनवून देऊ. असं काय नाही की आमच्याकडूनच घ्या. चालेल, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.